राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी येथील पुरातन शिव मंदिरातील काही बांधकामात काळानुरूप बदल करण्यात आलेत. हे बदल काढून त्याला मूळ रूप देण्यासाठी चक्रेश्वर देवस्थान समिती आणि ग्रामस्थांकडून तज्ज्ञांच्या मदतीनं काम सुरू करण्यात आलं होतं. गेले 3 महिने मंदिरातील मुख्य शिवलिंगाचे भाविकांना दर्शन बंद होते. काम पूर्ण झाल्यानं महापूजा करत आज शिवलिंग दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी येथील चक्रेश्वर शिवमंदिर हेमाडपंथी स्वरूपातील बांधकाम आणि पुरातन वास्तुकलेचा अलौकिक नमुना आहे. या मंदिरातील बांधकामात काळानुरूप काही बदल करण्यात आले होते. कर्नाटक राज्यातील मंदिर बांधकामातील कारागीर आणून तज्ज्ञांच्या मदतीनं झालेले बदल काढून बांधकामाला मूळ रूप देण्याचं चक्रेश्वर देवस्थान समिती आणि ग्रामस्थांकडून काम सुरू होतं. त्यामुळे भाविकांना मंदिरातील मुख्य शिवलिंगाचं दर्शन बंद करण्यात आलं होतं. या कामासाठी आलेला लाखो रुपयांचा खर्च लोकवर्गणीतून करण्यात आलाय. देवस्थान समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नारायण भांदिगरे यांनी ही माहिती दिली.
चक्रेश्वर जीर्णोद्धाराचे काम गेले 3 महिने आम्ही गावकरी मिळून तसेच भागातील प्रतिष्ठित लोकांच्या लोकवर्गणीतून आम्ही चालू केलं होतं. त्या वर्गणीतून चक्रेश्वर मंदिराचे आज काम पूर्ण होऊन झाल्यामुळे आम्ही होमाचा कार्यक्रम आज चक्रेश्वरवाडी गावामध्ये आयोजित केला होता. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून होमाचा कार्यक्रम सुरू झाला होता. त्यानंतर आम्ही गावातील सर्व माघारींना निरोप देऊन सर्व माघाऱ्यांनी गारवा घेऊन सर्व माघारणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या होत्या. तसेच या चक्रेश्वर जीर्णोद्धारासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच गावातील लोकांनी तसेच माघारींनी मदत केल्याबद्दल मी त्यांचे देवस्थान कमिटीचे अध्यक्ष म्हणून मी त्यांचे आभार मानतो. आणि
चक्रेश्वर मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी स्वरूपाचं असून या मंदिरातील मूर्त्या आणि शैली कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराप्रमाणे असल्याचं अभियंता भालचंद्र वांगणेकर यांनी सांगितलं.
स्थानिक जे ग्रामवासी आहेत त्यांच्या बुद्धीला पटेल त्याप्रमाणे ती मंडळी सगळी त्याची वाटचाल करत होती. आता खूप काही बदललं आहे. जर का आपण कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात गेलो तर तिथलं हेमाडपंथी बांधकाम आणि या मंदिराचं बांधकाम हे आपणाला दोघांमध्ये खूप सारं साम्य दिसेल. वैशिष्ट्य म्हणजे इथल्या ज्या प्रत्येक मूर्ती आहेत, मग ती तुळजाभवानीची मूर्ती असेल, कार्तिकेयाची मूर्ती असेल किंवा कुबेराची मूर्ती असेल, अत्यंत रेखीव मूर्ती आहे. म्हणजे महिषासूर मर्दिनी असं ज्या तुळजाभवानीचं वर्णन केलं जातं त्याची मला वाटते एकमेव मूर्ती आमच्या मंदिरात आहे. खूप सारं काही बघण्यासारखं आहे, खूप सारं अभ्यासण्यासारखं आहे. मधल्या काही काळात इथं जे बाहेरच्या परिसराचे जो काही विकास केला गेला, या काळात आम्हाला इथं काय सापडलं असेल तर पूर्वीच्या काळच्या शंकराच्या जुन्या पिंडी मिळाल्या. या पिंड्यांचं जतन करून ठेवण्याची गरज आहे.
म्हणजे इतके पुरातन अवशेष आहेत. पुरातन म्हणजे आपल्या संस्कृतीला प्रचंड अभिमान वाटावा, या जिल्ह्याला अभिमान वाटावा, या राज्याला अभिमान वाटावा, किंबहुना या राष्ट्राला अभिमान वाटावा असं.
3 महिन्यानंतर आज चक्रेश्वर मंदिरातील शिवलिंग दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. आज होमहवन, महापूजा आणि महाप्रसाद करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी माघारणी आणि भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.